मला दाखवलं. थांबा, कुठं आले दाखवते तुम्हाला मी. आणि नाही, संध्याकाळचे वाजलेले 7. चला हाय, गाडी आणली इकडे ठेवली. तर नवीन नवीन जागेवर दिसते तुम्हाला बघा. हो दा कुठे गेला? आणि मिळाले खरेदी करायला, तर काय खरेदी करायचं आहे? दारातच ठेवले वस्तू. तोंडाला पाणी सुटलं का? <laughs> बघा चिंच 50 ते 60 किलो चिंच होती, संपले आणि आता एवढी राहिली. मी त्यातली घ्यायला आली. इतकी गोड चिंच आहे, मस्त लागते. नवरवेणी आणि मालकीन बाई आतमध्ये आहे. मच्छर येतात म्हणून दरवाजा पुढे केलाय तिने. ही बघा चिंच इकडं आणले.
किती 50-60 किलो होती आवले, छान होती चिंच.
होय ना?
हो, मस्त चिंच होती.
गोडच लय आहे म्हणून मला आवडले.
सगळ्यांनी नेले आता चिंचा. आता एवढ्याच राहिले त्या. तुम्ही आला, तुम्हाला माहिती नाही कसं काय माहिती.
मला उशीर झाला माहित व्हायला. चांगली चांगली आता 1 किलो.
तुम्हाला किती पाहिजे? आता नेले त्या.
इकडे वजन काटा ठेवलाय बघा हे.
मग ती मोजलेली दुसऱ्याला दिलेली आणू का तुम्हाला? थांबा मग.
मग चांगली काढू ह्याच्यातली भरते मी आता. हाताने निवडून घ्यायची ही आणि चांगली चांगली घेतली हो का, मोठी मोठी. हे बघा, अशी साल पण आहे आणि अशी पण आहे. थांबा, ह्याचं वजन करून भरायची.
मग मी दुसऱ्याला केलेले आहे, हेच घ्या तुम्हाला. हे बघा, ही बी चिंच.
थांबा, ह्याचं वजन करायचं.
काय करा, ही चिंच हे करा.
हे पिशवीत होतोय की त्याचं वजन करूया. हो होता.
हे घ्या.
पिशवी तशी ठेवा की.
पिशवीत ठेवूया, कशाला उगाच.
ठेवा का पिशवीत.
1 किलो चिंच.
एक भरले चिंच. ही निम्मी माझी खाऊनच संपणार आहे. अशी बसल्या बसल्या चिंच ना तोंडात टाकणार तुम्ही आणि साली सकट आहे आणि खूप गोड लागते. बाजारात एवढी गोड भेटत ना, म्हणून मी लागली 1 किलो घेतली ही. आणि लागली तर हा इकडे परत. आता रेट जरा कमी करा की. सांगताय त्या काय ते 200 रुपये किलो सांगताय चिंच.
गोड आहे.
गोड आहे.
साखरेसारखी.
हा, वेगळी आहे त्यांची चांग, खरोखरच गोड आहे खरं. तुम्ही खाऊन बघितल्याशिवाय कळणार नाही. आणि बघा तोंडाला पाणी सुटतंय बघा.
घ्या, घ्या. 150 रुपये घ्या तुम्हाला, 150 घ्या.
बघा मस्तपैकी चिंच असं बघूनच मला ना तोंडाला पाणी सुटलं. आणि लय खाल्ली मी मगाचपासून आणि तेवढी घेतली पण बरोबर आता. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ.
चिंचेचा. आणि लहानपणीची आठवण आली मस्तपैकी झाडाच्या.
माझी असती तर मी तुम्हाला दिली असती. ही माझ्या आईनं दिली चिंच.
गावाकडची आणली त्याने.
माझं काही
गावाकडे लय मोठं झाड आहे त्यांचं चिंचेचं दारात. कुर्डुवाडी, कुर्डुवाडीचे आहेत बघा धावरी वहिनी. कोणाला ओळखीचे आहेत का बघा, कोण कुर्डुवाडीचं माझा व्हिडिओ बघते.
झाकले कुर्राडी केम सैराट पिक्चर कडे नाही का शूटिंग झालं, तिथली आहे मी.
तिकडच्या.
हो.
हा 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 हा.
कुर्राडी बार्शी.